ओम शांती. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दहा मुद्दे सांगणार आहे जे तुम्हाला समजून घ्यायला हवेत. तुमचं आयुष्य शांततेत, समाधानाचं आणि कुठल्याही टेन्शनमध्ये न जाण्यासाठी ह्या दहा गोष्टी तुम्ही समजून घ्यायला हव्या. ह्या गोष्टी तुम्ही समजून घेतल्या तर तुम्हाला कोणीही कितीही त्रास देण्याचा, मनस्ताप देण्याचा प्रयत्न केला तरी त्यांचा तुमच्यावर काहीही परिणाम होणार नाही. तुम्ही कुठल्याही प्रसंगात आणि कुठल्याही क्षणी शांत आणि संयमी राहू शकाल. ह्या दहा गोष्टी तुम्हाला तुमचं आयुष्य टेन्शन फ्री आणि शांततेत जगायला शिकवतील. चला तर मग बघूया त्या दहा गोष्टी कोणत्या आहेत त्या. नंबर एक, जीवनाच्या प्रवासात सगळे सोडून जाणार म्हणून एकटे जगायला शिका. माणूस कशाला घाबरतो तो म्हणजे एकटेपणाला. माणूस हा फक्त शरीराने एकटा नसतो तर तो मनाने देखील एकटा असू शकतो. मग तो शरीराने सगळ्यांमध्ये असून देखील, पण तरी देखील माणूस एकटं राहण्याला घाबरतो. माणूस नेहमीच कोणाचा तरी आधार शोधत असतो आणि मग पुढे चालून आपल्याला याच आधाराची सवय होते. आपल्या आजूबाजूला असणारे लोक आपल्याशी कसेही वागले तरी आपल्याला त्याची सवय झाल्यामुळे आपण त्यांच्यापासून दूर जायला घाबरतो. कुठल्याही नात्यांमध्ये कितीही कटुता आली किंवा आपलं कोणाशी जमत नसेल तरी देखील आपण सोबत असतो, सोबत राहतो, पण त्या व्यक्तीला आपण आपल्या आयुष्यातून कायमचा दूर कधी करत नाही. कारण म्हणजे माणूस एकटा राहण्याला घाबरतो. पण नेमकी याच गोष्टीची भीती दूर केलीत व एकटं राहायला शिकलात तर तुम्हाला कोणीही व्यक्ती येऊन दुखावून जाणार नाही. तुमच्या आयुष्यात तुमच्या आजूबाजूला माणसे असतील तर चांगली गोष्ट आहे. तुम्ही लोकांच्या सहवासात असाल ही चांगली गोष्ट आहे. पण ज्यावेळेस लोक आपल्यापासून दूर जातात, आपल्याला सोडून जातात, मग त्यांची कारणे काही का असेनात, त्यावेळेस आपण दुःखी होतो, एकटे पडतो आणि तो एकटेपणा आपल्याला सहन होत नाही. का तर आपल्याला माणसांची सवय झालेली असते आणि आजच्या काळात आपल्या आयुष्यात माणसे येतात, त्यांची कामे झाली की ते आपल्याला सोडून निघून जातात. मग अशा वेळेस आपल्या आयुष्यातून दूर निघून गेलेल्या व्यक्तींमुळे आपण नैराश्यात जातो. त्याला आजच्या काळात आपण डिप्रेशन म्हणतो. आपल्या मनावर, आपल्या बुद्धीवर ह्या गोष्टींचा परिणाम होतो की कोणीतरी आपल्याला सोडून गेला आहे आणि आपण एकटे पडलो आहोत. डिप्रेशनमध्ये आपल्या मनावर परिणाम होतो. कुठल्याच गोष्टीत मन लागणे, कायम उदास राहणे, आयुष्याबद्दल नकारात्मक भावना होणे, ह्या सगळ्या गोष्टी व्हायला सुरुवात होते. ह्या सगळ्या गोष्टी होऊ नये म्हणून एकच पर्याय, आपल्या मनाची सुरुवातीपासूनच तयारी असायला हवी की आपल्या आयुष्यात येणाऱ्या व्यक्ती, येणारी माणसे ही एक ना एक दिवस आपल्या आयुष्यातून आपल्याला सोडून निघून जाणार आहेत.
आणि कधीतरी आपण एकटे राहणार आहोत हे आपल्या मनाला आपण समजावून सांगितलं आणि आपल्या मनाची तशी तयारी केली तर आपण कधीही डिप्रेशनमध्ये जाणार नाही. उलट लोकांचे खरे चेहरे आपल्याला दिसल्यानंतर, आपण एकटे झाल्यानंतर आपण आणखी मोकळेपणाने आयुष्य जगू शकू. आपल्या रोजच्या जगण्यावर, वागण्यावर, बोलण्यावर कोणाचे नियंत्रण नसणार. आपल्याला कोणीही सल्ले द्यायला नसणार. जे काही आहे ते आपल्यालाच करायचं आहे आणि ते आपण नक्की मोकळेपणे करू शकतो. कारण आपण लोकांच्या संगतीत राहिलो की आपल्या लोकांकडून अपेक्षा ठेवणं सुरू होतात. लोकांच्या देखील आपल्याकडून अपेक्षा असतात आणि मग ही अपेक्षा पूर्ण करण्याच्या नादात एकमेकांची मने दुखावली जातात, नाते दुरावली जातात, त्या नात्यांमध्ये अबोळा येतो. ह्या उलट तुमच्या आयुष्यात येणाऱ्या व्यक्तीचे स्वागतच करा. पण जर का काही काळानंतर त्या व्यक्ती तुमच्या आयुष्यातून तुम्हाला एकटे सोडून जाणार असतील तर अशा वेळेस तुम्ही त्यांच्या ह्या निर्णयाचे देखील स्वागत करायला हवं. आपल्या आयुष्यातून जाणाऱ्या लोकांना दोष देण्यापेक्षा आपल्या मनाची तयारी अशी ठेवावी की आपण कधी ना कधी एकटे राहणार आहोत. लोक त्यांच्या स्वभावानुसार आणि काळानुसार वागणार आहेत. म्हणून आयुष्यात कधीही डिप्रेशनचे शिकार व्हायचं नसेल, नैराश्यात आयुष्य जगायचं नसेल तर एकटं राहण्याची ही कला शिकून घ्या. नंबर दोन, कुठल्याही गोष्टींची, कुठल्याही व्यक्तीची काळजी करणं सोडून द्या. जेवढी तुम्ही जास्त काळजी घेणार तेवढे तुम्ही जास्त तणावात आयुष्य काढणार. तुम्ही काळजी करणे सोडलं की तुमचं आयुष्य आनंदी जाणार. ही गोष्ट तर खरी आहे. तुम्ही ज्या गोष्टींची किंवा ज्या व्यक्तीची जितकी जास्त काळजी करता त्या गोष्टी तितक्या अवघड होत जातात. तुमच्या काळजी करण्याने गोष्टी सुटत नाहीत, त्यांचं समाधान मिळत नाही. कारण काही गोष्टींवर आपला कंट्रोल नसतो, व्यक्तींवर आपला कंट्रोल नसतो. आपण फक्त आपल्या स्वतःवर, आपल्या विचारांवर कंट्रोल ठेवू शकतो आणि तेवढेच आपल्या हातात असतं. त्यामुळे तुमच्या काळजी करण्याने कुणाचाही प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नसतो. उलट तुमच्या काळजी करण्याने तुम्हाला शारीरिक व्याधी जडतात, आजार मागे लागतात आणि जडलेल्या आजारांना बरं करण्यासाठी पैसा घालतो, दवाखान्यामागे लावून घेतो. त्या सगळ्या गोष्टी होण्यापेक्षा तुम्ही स्वतःच्या मनाला समजावलं की आपल्या काळजी करण्याने कुणाच्याही गोष्टी ठीक होणार नाहीत. ज्यांच्यासोबत जे घडायचं आहे ते घडणार आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात घडणाऱ्या घटनांसाठी तो व्यक्ती स्वतः जबाबदार असतो.
इतरांची काळजी करण्याने त्यांच्या अडचणी सोडवल्या जात नाहीत. प्रत्येकाला त्याच्या अडचणी स्वतः सोडवाव्या लागतात आणि मार्ग काढावा लागतो. त्यामुळे तुम्ही इतरांबद्दल जेवढी काळजी कमी करणार तेवढे तुम्ही आनंदी आणि समाधानात आयुष्य जगणार, तेवढे जास्त निरोगी आयुष्य तुम्ही जगणार. पण त्यासाठी तुम्ही स्वतःला हे समजवायला हवं की आपल्या काळजी करण्याने काहीही होणार नाही. एखाद्या गोष्टीची किंवा व्यक्तीची काळजी करण्याऐवजी ज्या काही अडचणी आहेत त्या सोडवण्याच्या उपायांवर विचार करायला हवा. फक्त आपल्या काळजीने काहीही होत नसतं. म्हणून जगातली कुठलीही अडचण सोडवण्यासाठी एकतर वेळ हवा असतो, पैसा हवा असतो किंवा माणसं हवी असतात. त्यामुळे आपल्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी काळजी करून भागत नाही. त्यासाठी त्या अडचणी कशा सोडवल्या जातील ह्यावर विचार करायला हवा. म्हणून आयुष्य शांततेत, समाधानात आणि तणावमुक्त घालवायचं असेल तर ह्या गोष्टी कायम लक्षात ठेवा. नंबर तीन, अलिप्त राहायला शिका. कुठलीही गोष्ट वैयक्तिकरित्या घेऊ नका. कोणीही काही म्हणत असेल, बोलत असेल तर कुठलीही गोष्ट मनाला लावून घेऊ नका. लोकांचं काम आहे बोलणं आणि लोक बोलत राहणार. आपण सगळ्या गोष्टींपासून अलिप्त राहायला शिका. जेवढं अलिप्त राहायला शिकणार तेवढं लोकांच्या बोलण्याचा त्रास कमी होणार आणि आपण टेन्शन फ्री राहणार. नंबर चार, समाधान म्हणजे तुम्हाला जे हवे आहे ते मिळवणे नाही, तर तुमच्याकडे असलेल्या सर्व गोष्टीत समाधानी राहणं. आयुष्यात कुठल्याच माणसाच्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत नाहीत. म्हणून जगात पूर्णपणे समाधानी आणि खुश असलेला माणूस तुम्हाला सापडणार नाही. कारण माणसाच्या अपेक्षा कधीच संपत नाहीत आणि त्याला आनंदी कशात राहायचं, कुठल्या गोष्टीत राहायचं हे कळत नाही. म्हणून तो आयुष्यभर आनंदाच्या शोधात भटकत राहतो. खरं तर एखाद्या गोष्टीचा आनंद मिळवण्यासाठी तुम्हाला जी पाहिजे तीच गोष्ट मिळायला हवी असं नाही. तुमच्याकडे ज्या काही गोष्टी आहेत त्यातूनही तुम्ही आनंद निर्माण करू शकता. कारण कुठल्याही गोष्टीची अपेक्षा आहे आणि ती अपेक्षा पूर्ण झाल्यानंतर मिळणारा आनंद तेवढ्यापुरताच असतो, त्या अपेक्षापूर्तीच्या क्षणाइतकाच, त्यानंतर नाही. त्यामुळे चिरकाळ आनंद शोधायचा असेल तर तो काय नाही किंवा कुठल्या गोष्टी नाही त्यामध्ये शोधण्याऐवजी आपल्याकडे जे काही आहे त्यात शोधला तर नक्कीच मिळेल.
नंबर पाच, जिथून तुम्हाला काढलं जातं ते तुमच्यासाठी नसतं हे लक्षात ठेवा. स्वतःचा आत्मसन्मान ठेवायला शिका. ज्या ठिकाणी तुम्हाला बोलावलं जात नाही किंवा ज्या ठिकाणी तुम्हाला बाहेर केलं जातं त्या ठिकाणी तुमचं काही काम नसतं. तुम्हाला मान नसतो, सन्मान नसतो, त्यामुळे अशा ठिकाणी जाऊ नका. स्वतःचा आत्मसन्मान स्वतः राखा. नंबर सहा, लवचिकता. संकटांना तुमचा सर्वात मोठा शिक्षक म्हणून स्वीकारा, कारण ते तुम्हाला लवचिक बनवत असतात. आपल्याला जे काही शाळेतून शिक्षण मिळतं ते केवळ पुस्तकी, पण आयुष्य कसं जगायचं हे मात्र आपल्याला अनुभव शिकवतात. आयुष्यात येणारी संकटे शिकवतात. म्हणूनच कदाचित संकटांना सगळ्यात मोठा गुरु मानला जातो, कारण त्यांच्या इतका आपल्याला कोणीही शिकवून जात नाही. आपल्यासमोर आलेली संकटे, अडचणी ह्या आपल्यातला संयम, धैर्य, सहनशीलता आणि आपली लवचिकता ह्या सगळ्या गुणांना पारखून बघत असतात. आणि संकटाच्या काळात माणूस जितका लवचिक असतो तितका कदाचित तितका कुठल्या वेळेस असू शकेल. म्हणून संकटांना संधी म्हणून बघा. संकटे आपल्यासाठी काहीतरी शिकवण्यासाठी आणि काहीतरी देण्यासाठी येत असतात. त्यामुळे संकटं आली म्हणून घाबरून जाऊ नका. नंबर सात, अनुभव. तुमच्या संपत्तीपेक्षा तुमचे अनुभव हे जास्त महत्त्वाचे असतात. जेव्हा तुमची संपत्ती कमी होते, निघून जाते, तेव्हा तुमचे अनुभव टिकून असतात. संपत्ती, मालमत्ता ही सगळी कमी होते आणि निघून जाते तेव्हा तुमचे अनुभव टिकून असतात. संपत्ती, मालमत्ता ह्या सगळ्या भौतिक गोष्टी झाल्या, त्या येत असतात तशा जात असतात. प्रत्येकाची परिस्थिती सारखी राहत नाही. मग गरिबीतून श्रीमंत होणं असो किंवा श्रीमंतीतून गरिबी येणं असो, भौतिक गोष्ट निघून जातात, पण ह्या सगळ्या परिस्थितीत तुम्हाला जे काही अनुभव येतात तेव्हा मात्र आयुष्यभरासाठी तुमच्यासोबत असतात. त्यामुळे गरिबीत तुम्हाला येणारे अनुभव आणि श्रीमंतीतून पुन्हा गरिबीमध्ये जातानाचे अनुभव तुम्हाला आयुष्यभरासाठी पुरतात आणि त्या अनुभवाच्या जोरावर तुम्ही तुमची परिस्थिती बदलू शकता. कारण गेलेले सगळं काही परत मिळू शकतो, ते केवळ अनुभवाच्या जोरावर. म्हणून आयुष्यात भौतिक संपत्ती, मालमत्ता कमी असली आणि अनुभव मात्र चांगला असेल तर खचून जाऊ नका. पैसा गेला तरीही तुम्ही अनुभवाने श्रीमंतच असता. नंबर आठ, शहाणपण. सतत ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न करत राहा. तुमचं ज्ञान म्हणजे एक होकायंत्र आहे जे तुम्हाला कायम मार्ग दाखवत असते. आजकालच्या जगात तग धरून राहायचं असेल, स्पर्धेच्या जगात टिकायचं असेल तर ज्ञान असणे गरजेचे आहे. आणि केवळ पुस्तकी ज्ञान नाही, तुम्हाला व्यवहार ज्ञानसुद्धा असायला हवा. पुस्तकातून जे काही ज्ञान मिळवलं ते प्रत्यक्ष आयुष्यात कसं उतरायचं याचा देखील तुम्हाला ज्ञान असावा लागतो. म्हणून आयुष्यात तुम्ही वयाच्या कुठल्याही टप्प्यावर असाल तरी शिक्षण आणि व्यवहार ज्ञान मिळवणं, तुमचं शहाणपण टिकवणं कधीही थांबवू नका. कारण तुमचं ज्ञान म्हणजे असं होकायंत्र आहे जे तुम्हाला प्रत्येक संकटाच्या काळात, अडचणीच्या काळात योग्य मार्ग दाखवत असतं.
नंबर नऊ, वेळ हा तुमच्या आयुष्यातील महत्त्वाचा आणि अमूल्य घटक आहे. तो हुशारीने आणि योग्य त्या ठिकाणी खर्च करा. जगात सगळ्यात जास्त अमूल्य काय असेल तर ती गोष्ट म्हणजे वेळ आणि आयुष्यात ती कधीही परत येणार नाही हे माहीत असताना सुद्धा आपण वारेमाप उधळतो. नंबर दहा, करुणा. तुमची अंतरिक्ष शक्ती ही करुणेच्या आणि तुमच्या दयाळूपणाच्या क्षणात जास्त चमकते. ज्या माणसांच्या मनात करुणेचा भाव असतो तो माणूस आपला आयुष्य शांतपणे जगू शकतो किंवा तो आतून मनाने खूप शांत झालेला असतो. कुठल्याही संकटाचा किंवा कोण काय म्हणेल, कोण काय बोलतो त्याचा त्यावर काहीही परिणाम होत नाही. कारण ज्या माणसाच्या मनात दयाभाव असतो, करुणा असते, तो माणूस कोणाचाही द्वेष करू शकत नाही. आणि ज्या माणसाच्या मनात द्वेष नाही, मत्सर नाही, सोडायची भावना नाही, तो माणूस आतून शांत असतो आणि अशा वेळेस
आपली अंतरिक्ष शक्तीही खऱ्या अर्थाने दिसून येते.